मुळामध्ये परवा आम्ही पश्चिम उपनगर चालू रस्त्याची कामं आणि बरोबरीने स्टॉर्म वॉटर ड्रेन याची पाहणी केली. आज पूर्व उपनगरमध्ये मी स्वतः आणि आमचे आमदार पराग शहा, प्रभाकर शिंदे, भालचंद्र शिरसाट, स्थानिक नगरसेवक आमच्या, आम्ही सगळे या ठिकाणी त्याचा आढावा घेतो आहोत. अतिरिक्त आयुक्त बांगर साहेब पण बरोबर आहे. काम गतीने यापूर्वी झालं असतं तर बरं झालं असतं, अशी स्थिती आहे. आताच्या परिस्थितीमध्ये पाऊसही अगोदरच येतो आहे आणि त्यामुळे 20 तारखेपर्यंत क्युरिंग आणि 30 तारखेपर्यंत अस्फाल्ट मास्टिक ह्या दोन्ही गोष्टी पूर्ण करणं आणि रस्ते वाहतुकीसाठी खुले करणं, बॅरिकेड्स नको, हर्डल्स नको, कामाची अडचण नको, रस्त्याचं क्लिनिंग पूर्ण करावं आणि तो टास्क महापालिकेला करावा लागेल. महापालिकेला आपल्या इंजिनियर्सना, कंत्राटदारांना विशेष सेवा अन्य विभागातील लोकांना सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल आणि या परिस्थितीवर एक सामाजिक नाही तर आमची जबाबदारी म्हणून आम्ही या प्रत्येक गल्लोगल्ली फिरू आणि आमच्या भूमिका सरकारला सांगू आणि काम करून घेऊ.